काकू, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव परागबाई सोमनाथ बारबैले.
बर. ह्या भारतीय जनता पार्टी सरकार आणि आता सध्याचे जे सत्तेत होतं सरकार, या सरकारकडून तुम्हाला काय काय फायदा झाला?
आम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा झाला. भरपूर काही अजून फायदे झाले आमच्यासाठी. पण आमचं म्हणणं आहे जसं आता बी पुढं बी असाच सरकार कोणी या फायदा व्हायला पाहिजे आमचा. हां.
लाडकी बहीण याचा फायदा झाला तुम्हाला?
हो.
त्यानंतर शेतीसाठी काय फायदा?
शेतीसाठी अजून नाही झाला, पण आता व्हायला पाहिजे. लाईट बिल माफ झालं आमचं.
हां, आणि बसने प्रवास करता तुम्ही?
परत हो, करते ना.
बर.
तो तिकिटाचा बी भरपूर फायदा झाला ना आम्हाला कुठं जायचं म्हणजे.
बरं, ह्या मतदारसंघामध्ये एक महिला उमेदवार आहे आणि एक पुरुष उमेदवार आहे.
हां.
तर आपल्यालाच मतदान म्हणजे आपण कोणाला प्राधान्य देणार आहे?
महिलालाच देणार आहे.
महिलाला.
हो.
तर
अनुराधा ताईलाच मतदान करायचे असे आमची, आम्ही प्रचार बी करू राहिलो तसा.
बर.
जवळचे जेवढे तेवढ्याला असं वाटतं की यांनाच मतदान करा, आपलं कमळालाच मतदान करा, अशी आमची इच्छा आहे.
बर. येणाऱ्या काळात समजा अनुराधा ताई प्रचंड मताने
निवडून यायला पाहिजे असे आम्हाला वाटतं, आमची उमेद अशी आहे.
इतर काही योजनेचा फायदा आणि अजून काय बदल झाला पाहिजे?
आमचं आता पुढं चालून बदल व्हायलाच पाहिजे. अनुराधा ताई आल्या तर आम्हाला असं वाटतं का अनुराधा ताईला आम्ही जाऊन जवळ जाऊन बोलू शकतो का आमचा ह्यो फायदा करा का त्यो करा. हं.
बर.